चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून श खंडोबाने जनतेला संकटातून मुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा दिवस उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ देण्याची पद्धत आहे. षष्ठी तिथीचा प्रारंभ हा सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे आणि षष्ठी तिथीची समाप्ती ही सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. कुलाचाराप्रमाणे ज्याच्या पूजेत सुकट व टाक असतात ते त्याप्रमाणे त्यांची पूजा करतात. नवरात्राप्रमाणेच दररोज फुलांच्या माळा वाढवण्याची परंपरा या घटावरती आहे. सहा दिवस नंदादीप लावला जातो. या दरम्यान घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे, एकभूत राहणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनीला भोजनाला आमंत्रण करणे या प्रकारचे उत्सव साजरे केले जातात. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. खंडोबाची तळी भरून आरती केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे भिजवून त्यात दही व मीठ घालतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पाथीचा कांदा व लसूण हे पदार्थ वा नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटप करतात. खंडोबाची पाच प्रतीके आहेत: लिंग, तांदळा, मुखवटे, मूर्ती, टाक. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाची पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत मानले जाते आणि प्रत्येक घरामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरली जाते. काही लोक हे जेजुरीला जाऊन तळी भरत असतात आणि त्याच्या त्यांच्या प्रथेनुसार आपण हे जे उपाय आहेत तर ते करत असतो. शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत, त्याबद्दलचीच संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की आपल्याला कुत्र्याला कोणत्या वस्तू खाऊ घालायच्या आहेत, त्याचबरोबर घरामध्ये कोणकोणते सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला सुद्धा विसरू नका.
आपल्या जीवनामध्ये अनेक संकट, दुःख, दारिद्र्य येत असतात आणि त्या संकटांना, दुःखांना आणि दारिद्र्यांना आपण शेवटी कंटाळून जात असतो आणि जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते आपण काम सोडून देत असतो. तर आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, गरिबी संपावी, आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा जो त्रास आहे तर तो सर्व शत्रूंचा त्रास संपावा यासाठीच आपल्याला शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. शनिवारी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून आपल्या घराची संपूर्णपणे साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये कुठेही धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याकडनं कोणाचाही अपमान होणार नाही, लहान असो मोठे असो त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. तुमच्या आजूबाजूला जर खंडोबाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तिथे एखादं दीपदान तुम्ही करू शकता. या संपूर्ण गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये तळी जर तुम्ही भरत असाल तर तळीसुद्धा तुम्हाला भरायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सकाळीच कुत्र्याला ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला आता सांगणार आहे तर त्या खाऊ घालायचा आहे. कुत्रा हा खंडोबाचं वाहन मानला जातो आणि कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावरती असणारा जो शत्रूंचा त्रास आहे तर तो सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. जीवनातले दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत होत असते. खंडोबाच्या चार हातात खडंग, त्रिशूळ, डमरू, रुधिर मुंडासह पानपत्र असतात. जवळ कुत्रा असतो. मानाप्रमाणे प्रथम मान नंदीला, नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असा असतो. खंडोबा हे भगवान शिवाचंच एक भैरव अवतार मानला जातो असल्यामुळे त्यांचा वार हा रविवार आहे. पण चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांची विशेष करून सेवा केली जाते. आपल्याला शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या घरामध्ये मल्हारी सप्तशतीचा जर ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्या ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता जर तो ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर मग खंडोबाच्या मंत्रांचा तुम्ही आपल्या घरामध्ये जप करावा. त्याचबरोबर जर तुमच्या आजूबाजूला काही प्राणी असतील मग त्यामध्ये विशेषतः करून जर कुत्रा असेल तर कुत्र्याची तुम्हाला या दिवशी विशेष करून सेवा करायची आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये आपण खूप पैसा कमवतो पण तो पैसा कुठेही टिकत नाही. महिना संपेपर्यंत आपल्या घरामधून पैसा हा कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. अडचणी, दुःखे, संकटे आपल्या मागे चालूच असतात. त्यासाठीच या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना सेवा करणं, उपाय करणं खूप महत्त्वाचं असतं. आता चंपाषष्ठीच्या दिवशी जे पृथ्वीतलावरती खंडोबा तत्व असतात तर शिवतत्व जे असतात तर ते हजारो पटीने सक्रिय असतात. खंडोबा हे न्यायाचे देवता मानले जातात. अन्याय हा त्यांना अजिबात सहन होत नाही. त्यामुळे गोरगरीब असेल, त्याचबरोबर प्राणी मात्र असेल तर त्यांना चुकूनही त्यांच्यावरती अन्याय करू नका, मारहाण करू नका, कोणाचाही अपमान करू नका, त्याचबरोबर खोटे बोलू नका. ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये म्हणजेच आदल्या दिवशी शुक्रवारी आणि शनिवारी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून केलंच पाहिजे. त्याचबरोबर घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती करा आणि त्यानंतर सकाळी किंवा दिवसभरामध्ये जमेल त्यावेळेस तुमच्या आजूबाजूला जर संपूर्ण काळा कुत्रा असेल, म्हणजे कुठेही त्याला कोणत्याही प्रकारचा का जो पांढरा डाग असतो तर तो जर नसला किंवा संपूर्ण जो काळा कुत्रा जर तुम्हाला भेटला तर त्याच्यापाशी जाऊन तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम जर काळा कुत्रा नसेल तर उपाय सोडू नका. जो कोणता कुत्रा तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, तीन धान्यांची भाकर बनवायची आहे. त्यामध्ये बाजरीचं पीठ असावं, गव्हाचं पीठ असावं आणि डाळीचं पीठ असावं. या तीन धान्यांची भाकर तुम्हाला बनवायची आहे. ती थोड्याशा जाडच आकाराची बनवायची आहे, खूप जास्त पातळ करायची नाही आहे. आणि याची भाकर बनवल्यानंतर ती तुम्हाला व्यवस्थितपणे भाजून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती वांग्याचं भरीत जे असतं तर ते तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे आणि लसूण लसूणची जी पाकळी असते तर ती सुद्धा तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. वांग्याचं भरीत करत असताना त्यामध्ये कांद्याची पात देखील आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तो घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कुत्रा असेल तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला त्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. नैवेद्य खाऊ घातल्यानंतर थोडं तरी पाणी तुम्हाला त्या कुत्र्याला पिण्यासाठी द्यायचं आहे, जेणेकरून आता हा जो आपण उपाय केलेला आहे तर त्याचं जे संपूर्ण फळ आहे तर ते आपल्याला मिळेल. अगदी एक घोट झालं, दोन घोट झालं तरी शक्य असेल तर तितकं पाणी तुम्हाला त्या कुत्र्याला पिण्यासाठी द्यायचं आहे. हे सर्व झालं की तिथे प्रार्थना करायची आहे की हे खंडोबा, माझ्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर त्या सर्व दूर करा. माझ्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर करा. जीवनातील अडचणी दूर करा. माझ्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.